Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
आज या शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. हा कार्यकर्ता मेळावा हे कोणी शक्ती प्रदर्शन समजू नका.
नाही नाही
किंवा
टाकणार लेट थोडा.
काहीतरी कोणाला मिळवायचं आहे म्हणून घेतलेला हा मेळावा नाही. कोणाला कोणाला तरी आपल्याला आपली ताकद दाखवायची आहे का? नाही. आपलं अस्तित्व सिद्ध करायचं आहे का? नाही. आपण ज्या पक्षात आहोत, अनेक दिवसांपासून अनेक माझे सहकारी, दादा साहिल असतील, सगळेच आमचे दीपक नारकर आणि सगळेच, नेमकं भूमिका काय घ्यायची हे साहजिकच आहे, त्यांनाही थोडं कन्फ्युजन होतं. आणि राणे साहेबांच्या शिकवणीनुसार सामंत साहेब, आपण ज्या पक्षात असतो तिकडे शंभर टक्के असतो ही दाखवण्याची वेळ आली होती. माझ्यावर कोणी शंका घेतली अशातला भाग नाही, शंका हा विषय नाही. पण जेव्हा जेव्हा मी सन्मान्य आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य शिंदे साहेबांना भेटतो, आम्ही सगळे जेव्हा जेव्हा त्यांना भेटलो, त्यांना पक्ष संघटना ह्यामध्ये त्यांना एवढं रस आहे की निलेश पक्ष किती वाढला, पदाधिकारी किती वाढले, कार्यकर्ते किती वाढले, प्रवेश किती झाले, ते महाराष्ट्रभर फिरत असताना त्यांचं लक्ष संघटनेवर तेवढंच आहे. कितीही त्यांना आपण विकासात्मक कामं सांगितली, साहेब हे काम होणं गरजेचं आहे, साहेब आपल्या विभागाचं काम आहे हे होणं गरजेचं आहे, ते सगळं झाल्यानंतर पक्षाचं काय हे नेहमी ते विचारत असतात. माझा जेव्हा प्रवेश झाला तेव्हाही कन्फ्युजन होतं. महायुतीचं तो सगळा फॉर्म्युला ठरत होता आणि निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी माझा प्रवेश झाला. प्रवेश झाल्यापासून ते निवडणुकीपर्यंत आपण सगळ्यांनी वाऱ्यासारखा माझा प्रचार केला, मला निवडून आणलं, त्याबद्दल मनापासून मी आपले आभार देखील व्यक्त करतो. कारण का लढाई सोपी नव्हती. सन्मान्य दत्ता सामंत साहेबांना माहिती आहे, सन्मान्य आंग्रे साहेबांना माहिती आहे, लढाई सोपी नव्हती. एक व्यक्ती इकडे पंधरा वर्षापासून होता, पंधरा वर्षापैकी दहा वर्ष आमदार होता आणि त्या दहा वर्षामध्ये स्पर्धाच नसल्यामुळे त्यांना जी सहज दहा वर्ष मिळाली त्यांनी गावागावात आपला टच ठेवला. आणि निवडणुकीला अशा अनेक गोष्टी घडल्या जे आज मी सांगणार नाही, कदाचित कधीच सांगणार नाही. आम्ही जेवढी लीड अपेक्षा ठेवली होती, अपेक्षित लीड केवढी असावी, जर लोकसभेला आपण सत्तावीस हजारांनी ह्या मतदारसंघामध्ये आहोत तर विधानसभेला किती असावे, ते अगोदर आमचं काही गणित ठरलं होतं. पण काही लोक गणित फेल करण्यासाठी पण तेवढेच प्रयत्न करत होते. आपल्यातले तेवढे जास्त नव्हते, पण अनेक विरोधक एकत्र झाले होते. हौशे नवशे गवशे सगळेच एकत्र होते. काही करून राणेंना निवडून येता कामा नये याच्यासाठी प्रयत्न राणेसाहेबांच्या वेळेला केले. नितेश राणेंना पाडणं शक्य नाही. तर सर्वात कुठे दिसतंय जमीन भुसभुशीत कुठे दिसते, तर निलेश राणे जिथे मतदारसंघात उभा आहे तिथे जमीन भुसभुशीत दिसते, तिथे बिळं होतील आणि म्हणून अनेक प्रयत्न या मतदारसंघात झाले. पण त्या सगळ्याला आपण पुरून उरलात. म्हणून मी काय मागे वळून जे झालं त्याच्यावर बोलणार नाही, पण लक्षात पण ठेवलेलं आहे. ते म्हणतात ना, आपण जिंकतो त्यावेळेला ते लक्षात ठेवलं पाहिजे, तो क्षणही लक्षात ठेवलं पाहिजे. पण परत परत जिंकण्यासाठी आपण जेव्हा पहिल्यांदा जिंकलो, कोणी कारस्थानं केली त्यांनाही विसरता कामा नये, या गोष्टीचाही मला चांगला अनुभव आहे.
पण मी त्याच्यामध्ये कशातही न जाता येणाऱ्या तेवीस तारखेला मला आमदार म्हणून दोन महिने होतील. आपण दोन महिन्याचा कालावधी जर बघितला तर मी पक्ष संघटनेसाठी की गावागावात विकास कामं जे शब्द दिलेत त्याचा पाठपुरावा, प्रशासकीय सगळ्या अडीअडचणी, सगळ्या ज्या टेक्निकल बाबी आहेत त्या मीटिंग घेतल्या गेल्या. एक मिनटं पण मी वाया घालवलो नाही, टीका करण्यामध्ये पण नाही. मी हल्ली टीकाच करत नाही, शांतपणे सगळं काय चालू आहे सावंतवाडीकरांसारखं, कारण का टीका करणं माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. माझे अनेक वर्षाचे सहकारी आहेत, अनेक वर्ष ज्यांनी राणे साहेबांना ज्यांनी आपलं आयुष्य दिलेलं आहे, मी मी भांडत राहिलो त्या बिचारांचं काय? जर मी ह्या पाच वर्षात त्यांच्यासाठी काय जर करू शकलो नाही तर मग कशासाठी पाहिजे ही आमदारकी, फक्त टीका करायला? म्हणून मी टीका करायच्या भानगडीत पडलो नाही. मला काम असं करून दाखवीन, माझे जेवढे सहकारी मागच्या अनेक वर्षांपासून, राणे साहेबांचे अनेक सहकारी मागच्या अनेक वर्षांपासून जी त्यांच्या मनामध्ये खतखत होती, जे विकास कामांच्या बाबतीत होत नव्हतं, ते सगळं या पाच वर्षामध्ये तुला करून दाखवायचं आहे. आणि म्हणून मी कामाला लागलो, कसल्याही विचारात दुसरा गेलो नाही. मग काही लोकांनी गैरसमज केला की हा शांत झाला. शांत झालेलो नाही, स्वतःसाठी नाही. पक्ष संघटना वाढवत असताना आम्ही राणे साहेबांबरोबर महाराष्ट्र फिरलेलो आहे आणि शिवसेनेसारखा जिवंत पक्ष आपल्याला जर वाढवायचा असेल तर आपण पण तसेच पाहिजे. ही कुठलीही संघटना नाही आहे, ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची संघटना आहे, विसरून चालणार नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. हे फक्त निवडणुकीचं संघटन नाही आहे की निवडणुकीसाठी किती मतं मिळतील त्याच्यासाठी बूथवर कसं नियोजन करा, हे फक्त बूथवरचं संघटन नाही, हा एक विचार आहे. त्या विचारातून तयार झालेली ही संघटना आहे. आणि म्हणून आपण जेव्हा आज एवढ्या मोठ्या संख्येने इथे प्रवेश करताय, गावागावामध्ये जसं तुम्ही नव्वदचा काळ बघा, आठवा, आम्ही लहान लहान असताना आम्हाला वेड कसं लागलं राजकारणामुळे, तो जो शिवसैनिक होता ना, तो जसा वागत होता, त्याची गावामध्ये जेवढी चालत होती, रस्त्यावरती जेवढा त्याचा रुबाब होता, गाडीतून गेली कुठलीही गाडी गावातून गेली, तो झेंडा बघून प्रत्येकाच्या मनामध्ये शंकाच नसायची की हा शिवसैनिक आलेला आहे. शिवसैनिक म्हणून एक ब्रँड आहे.
आणि म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जे आलात, उद्या आपापल्या गावात जाल, आपापल्या संघटनेसाठी आपण आपलं योगदान द्याल. पण ती संघटना कशासाठी हे विसरू नका. ही जीवाभावाची संघटना आहे. फक्त बूथवरती मतदान मिळेल म्हणून ही संघटना उभी करायची नाहीये. आज दिवा दिवसाचं रात्र हे सगळी मंडळी सा-, सामंत साहेब असतील, आंग्रे साहेब असतील, हे करतायत. त्यांना गरज नव्हती, फक्त तीनच खुर्च्या होत्या, तेव्हा अगोदर येऊन बसायची गरज नव्हती. हल्ली सगळं काय फोनवर असतं. पण संघटना कसली उभी करायची आहे, गाडीतून किती लोकं आली आणि कोणाच्या गाडीतून किती लोकं आली, ही जी जिवंत संघटना ज्यांना बांधायची आहे ना, तीच संघटना टिकू शकते. लक्षात ठेवा, अनेक अडचणी आहेत आपल्या समोर, समजू नका की अडचणी नाही आहेत. आपण मित्रपक्षांना घेऊन जाणारच सोबत, कारण का राणे साहेब आहेत त्या पक्षामध्ये, नितेश राणे त्या पक्षामध्ये आहेत. पण आपण ह्या पक्षाला वाढवत असताना ती कशी संघटना आपण वाढवतो त्याच्याकडेही लोक बघून आहेत. जर सामंत साहेब दिवस रात्र संघटना वाढीसाठी जर काम करू शकतात आणि ही सगळी मीटिंग येणाऱ्या दो-, मागच्या दोन दिवसामध्ये ही जर हा जर हॉल भर-, भरत असेल, काही फोनवर काय मीटिंग घेऊन जर भरत असेल, मला खरोखर तुमचं कौतुक आहे. खरोखर दादा साहेब, दीपक नारकर, देवेंद्र सामंत, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आमच्या दादाकडे तर मंडळ अध्यक्ष पद आहे, होतं होतं बोल दीपक नारकरकडे होतं. देवेंद्र सामंत तर संघाचे विचार घेऊन आपल्याकडे इकडे आलेले आहेत. असे अनेक आमचे सहकारी इकडे काही मागितलं नाही हो, कोणी इकडे बसलेल्या कोणी काही मागितलेलं नाही. ह्याला नशीब लागतं, हे निलेश राणेच्या नशिबात आहे. तुमच्यासारखी लोक आमच्या नशिबात आहेत. ह्याच्यापेक्षा मोठं काहीच दुसरं होऊ शकत नाही. तुम्ही एक विचारांनी पुढे चालणारी लोक आहात, मला माहिती आहे. अनेक वादळं आपण बघितली, इकडे कधी कधी तिकडे कधी, पण आपण कधी हल्लात नाही. सामंत साहेबांसारखी व्यक्ती आज दिवस रात्र पक्ष संघटनेसाठी, आंग्रे साहेब तुम्ही सुद्धा आपण जे काम करताय, जेवढं आपलं दोघांचं कौतुक करावं तेवढं मी मनापासून आपलं कौतुक करतो, तेवढं कमी असं मला वाटतं. हे कोण करत नाही, आजूबाजूला पण आम्ही अनेक जिल्हे बघतो. आणि म्हणून आपण जेवढे एकत्र इकडे आज आलेलो आहोत, अनेक मेळावे इकडे होणार, अनेक मेळावे होणार. शिवसेना संघटना, मी जेव्हा माझ्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं की शिवसेना वाढीसाठी, शिवसेना रुजवण्यासाठी ती आहेच, ती परत ज्वलंत करण्यासाठी जे काय प्रयत्न करायचे आहेत ना, निलेश राणे आणि आमची सगळी संघटना शंभर टक्के करणार, त्याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका असू नये. आज निलेश राणे शांत आहे तर शांतच राहू द्या.
शांतच राहू द्या. मला नाही कुठल्या विषय विषयामध्ये पडायचं. प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. आपणही वाढवा, मीही वाढवणार, पण मला शांततेत वाढवू द्या. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, कोणाशी करायचं नाही. कोणाशी करायचं आता आहे काय, सगळं आपलंच आहे. आणि ते आपलंच ठेवण्यासाठी जेवढं मी हात पुढे करतो तेवढं समोरच्यांनी पुढे केला तर शंभर टक्के येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये साहेब इथे महायुतीचीच सरकार, महायुतीचीच सत्ता राहणार असं चित्र या जिल्ह्याचं असू शकतो. पण ते आपण प्रत्येकाने तसं सहकार्याने वागलं पाहिजे, तुम्हीही तसं वागलं पाहिजे. आपल्या इतरांना कोणाला त्रास होईल असं तुमच्याकडून कधी होता कामा नाही. माझ्याकडून जर कोणाला त्रास होईल असं मी कधी करणार नाही. आणि निवडणुकीपासून तर सामंत साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण तर शांतच आहे. पत्रकार त्याच्याबद्दल काही लिहित नाही की हा असा झाला कसा, पण ठीक आहे, काय हरकत नाही. मागच्या अनेक बैठकांमध्ये पत्रकारांनाही प्रश्न पडला, हा निलेश राणे? मी बोललो हो, हाच निलेश राणे होता, तो रंगवला वेगळा होता. मग साहेब हे अजून पण अशा मीटिंग झाल्या पाहिजे. मग मागच्या दहा वर्षात झाल्या की नाही, आणि जर झाल्या नसतील तर आपण का नाही लिहिल्या? लिहायला पाहिजे होतं. हो, आपला मतदारसंघ आपला जिल्हा आहे, कालचा दिवस गेलेला परत येणार नाही. कोणतरी कुठे जाऊन बसतो, कोणतरी झाडाखाली उभा राहतो, ते त्याचं काम समजायचं आपण का? त्या विधिमंडळामध्ये सामंत साहेब मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, येणाऱ्या अर्थसंकल्प जो काय आताचा सेशन असेल साहेब, त्या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्पावर तुमचा आमदार जेव्हा बोलायला उभा राहील तेव्हा अख्ख्या महाराष्ट्राचे फोन तुम्हाला येतील आणि तुमचं अभिनंदन करतील. काम असतं त्या आमदाराचं विधिमंडळातून ते सगळं खेचून आणणं, प्रशासनामधून वातावरण न खराब करता, अधिकाऱ्यांची जास्त वाद न घालता ते सगळं खेचून आणणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. कुठल्या तरी झाडाखाली मी उभा राहू शकतो. कॉलेजमध्ये तुमच्या आमच्यासारख्या लोकांना काम काय होतं?
पण झाडाखाली उभं राहायचं काम हे आमदाराचं नसतं, लोकप्रतिनिधीचं नसतं, किंवा कुठेतरी उभं राहणं, कुठेतरी वाया घालवणं वेळ तो महत्त्वाचा नसतो. तुम्ही करता काय, लोक तुमच्याकडे बघतायत, तुमच्याकडे अपेक्षा ठेवतायत. आज मला पत्रकार फोन करून सांगतात, साहेब हे मागच्या अनेक वर्षांपासून झालं नाही हो, आता तुम्ही आमसभा पण घ्या. मागच्या दहा वर्षामध्ये आमसभा एक झाली नाही, त्याचा कधी प्रश्न कोणी विचारलेला नाही. आज निलेश राणेला सांगताय दोन महिन्यामध्ये आता आमसभा घ्या, घेणार ना? आपले हात स्वच्छ आहे, आपल्याला काय नाही, मी शंभर टक्के घेणार. पण ते करत असताना आपण एकत्र मिळून हे सगळं केलं पाहिजे. जिल्ह्याचं वातावरण खराब न होता हे सगळं केलं पाहिजे. ही स्पर्धा नाहीये, आजचा मेळावा ही स्पर्धाच नाहीये. मी अनेक वेळेला सांगतो, माझी खरी ताकद मी कधी दाखवलीच नाही सामंत साहेब. अनेक प्रसंग आले, नाही राणे साहेब, नाही नितेश राणे, कधी निलेश राणेंनी स्वतःची ताकद दाखवली नाही, दाखवायची गरज सुद्धा नाही. ही पण आजची ही जी आहे ना, हा जो काय व्यव-, हा जो काय ही जी व्यवस्था आहे ही काय ताकद दाखवण्याची नाहीये. अनेक प्रसंग माझ्याकडे आले जेव्हा मला ताकद दाखवता आली असती, पण मी नाही दाखवली. आणि म्हणून मी म्हटलं मी शांत आहे, मला शांतच राहू द्या. मी माझा पक्ष वाढवतोय. जे एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत आहे ना की महाराष्ट्रामध्ये संघटना कशी असावी, ती जाऊन सिंधुदुर्गात तुम्ही बघावी, अशी संघटना आपल्याला उभी करायची. मी कोणाच्याही अंगावर जाणार नाही. अहो मी माझी आमदाराला शुभेच्छा दिल्या हो, अजून निलेश राणेंनी किती विनम्र व्हायचं. पण उगाच कोणतरी मला कोण सांगेल की हे असं नको, हे असं होऊ दे, मी सगळं करणार, शंभर टक्के मी सगळं करणार. मी महायुतीचा एक घटक आहे. महायुतीमध्ये काम करत असताना सगळ्या नेत्यांचा आदर मी करतो, पण शिवसेना पक्ष आम्ही शंभर टक्के वाढवणार म्हणजे वाढवणारच. त्याच्यामध्ये मला मी कसलीही तडजोड करणार नाही, करायची काही गरज सुद्धा नाही. राणे साहेबांचे आशीर्वाद घेऊन, सगळ्या नेत्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही हे सगळं काम हाती घेतलेलं आहे. आणि म्हणून ज्या पोटतिडकीने आणि ज्या मेहनतीने आम्ही मैदानात उतरणार आहोत, उद्यापासून आता तुम्हालाही त्या मैदानात उतरावं लागेल. जसं मी सांगितलं, ही जीवाभावाची संघटना उभी करायची आहे. दोडा मार्गाला कोणाला तरी गरज आहे ना, तर कणकवलीतून किंवा कुडाळमधून कोणतरी निघाला पाहिजे. तुम्ही आदेशाची वाट बघू नका. अशी संघटना आम्ही बघितली, अशी संघटना आम्ही बघितली की कणकवलीमध्ये काहीतरी झालं तर दोडा मार्गातून लोक तिकडे येऊन उभी राहिलेली आहेत. सगळंच काय पैशाने जिंकता येत नाही. आज महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांना तुम्ही बघा, चारी बाजूनी ते काम करतायत.
कुठलं पद असो नसो, कुठलं पद मिळालं नाही मिळालं त्याच्यावरती लक्ष ते ठेवतच नाहीत. त्या आनंद आनंद निवास ना साहेब, ठाण्याला आनंद निवास आहे, आनंद आश्रम, तिकडचा आवारा बघा साहेब, हजारोच्या संख्येने रोज प्रवेश होत आहेत, हजारोच्या संख्येने अख्ख्या महाराष्ट्रातून रोज प्रवेश होत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, आपण आलात, मी तुमचा भाऊ आहे, मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे. आज तुम्ही आल्यानंतर माझ्यावर जबाब-, जबाबदारी जी झालेली आहे त्याची जाणीव मला आहे. ही जबाबदारी काय लहान नाही. मला दोन्ही बाजू बघायच्या आहेत, मला तिन्ही बाजू बघायच्या आहेत. हे करत करत मी मा-, माझा मार्ग, मी मार्ग वाट माझी काढतो. त्याच्यामध्ये प्रशासन सांभाळायचं आहे, आमदारकी सांभाळायची आहे, मतदान, मतदानाचा कुठला तरी टक्का कुठे कमी होता कामा नये तेही बघायचं आहे. संजू परबला सावंतवाडीमध्ये कुठे माझी गरज पडेल तेही बघायची आहे. नितेश राणेला मला कणकवलीमध्ये कुठे मदत पडेल तेही मला बघायचं आहे. तर कुठेतरी मला या सगळ्या गोष्टी जमून आणायच्या आहेत. सगळे मित्रपक्ष किंवा इतर कुठलेही पक्ष हे माझ्या जीवाभावाचेच आहेत. फक्त इकडचं तिकडे गेलं म्हणून काय बिघडत नसतं, पण पक्षवाढीसाठी येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, मग नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, नगर प-, पंचायती असतील, त्या सगळ्या निवडणुकीसाठी आपण तयारीला लागावं हे सांगण्यासाठी आज आपण इकडे जमलेलो आहोत. ही निवडणूक येणाऱ्या सगळ्याच निवडणूक, मला वाटतं ही महाराष्ट्राची सेमीफायनलच होणार. सगळ्या जिल्हा परिषदा लागणार, सगळ्या नगर परिषदा लागणार, महा मुंबई महानगरपालिका लागणार. या सगळ्या नगरपालिका आणि या सगळ्या निवडणुका ज्या काय लागणार आहेत त्या आपण जिंकायच्या आहेत आणि आपण त्या शंभर टक्के जिंकणार. आणि तुम्हाला या निवडणुकीसाठी आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण कुठेही कमी पडू नका, मी कुठेही कमी पडणार नाही. आम्ही हे सगळं सैन्य घेऊन हे फक्त तुमच्यासाठी दिवस रात्र काम करणार. तुम्ही मला जिंकवलं हे ऋण मी कधीही विसरणार नाही. तुम्ही आज आलात, मोठ्या संख्येने आपण इथे प्रवेश केला, मी मनापासून आपलं स्वागत करतो आणि आपल्याला त्रास होणार नाही. आणि बाळासाहेब, स्वर्गीय बाळासाहेबांच्या शब्दामध्ये आपण पक्षामध्ये आल्यानंतर आपण कुठे फुकट जाणार नाही याचं मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो. आपण कुठेही फुकट जाणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. काही जरी अडचण असली, कुठलंही काही वाटलं मला कधीही तुम्ही सांगावं. माझा नंबर हा चोवीस तास सुरू असतो. मला माहीत नाही सामंत साहेब हे कोण सांगतो की मी इकडे कमी येतो, हे मला वाटतं आमच्यातल्याच कोण दोघं तिघं पत्रकार तू नाही ना, तोच माझा तोच तुम्ही बोलल्यावर तोच हसत होता सर्वात जास्त. आपल्याला भाई सगळं कळतं. मस्करी करतोय का, आपला मित्र आहे तो.
माझा नंबर चालू, सकाळ संध्याकाळ चालू. संध्याकाळी काही लोक फोन करतात, त्यांनी कृपया करून सकाळी करावं. काय होतं, अरे कशासाठी फोन? साहेब बॉर्डर क्रॉस करायची गोव्यातून. म्हणलं मी काय करू? नाही साहेब गाडीमध्ये सामान आहे ना. अरे मग हे काय काम झालं? मग मी आमदारकीचं पुस्तक उघडलं, मी हा कुठला आहे का काय नियम वगैरे? कशासाठी फोन चाललेले आहेत, काही हरकत नाही, मी घेणार. म्हणजे मला वाईट वाटलं या गोष्टीचं. म्हणजे आमदारांकडून कसल्या अपेक्षा असतात बघा. एकाची बिचारीची मिसेस पळाली, त्याच्यासाठी तू फोन केला मला. मी बोललो दादा मी काय प्रयत्न करू याच्यात, आता उचललं तर माझ्यावर केस होणार समोरच्याला. मग तुम्ही सांगितलं, मग तुम्ही सांगणार हा निलेश राणे कधीच सुधरू शकत नाही. म्हणून साहेब ते उचला उचलीचे धंदे आपण बंद केलेले आहेत, करतच नव्हतो, करतच नव्हतो. ते माझ्यावर जे काय जी इमेज होती ना, इमेज जी इमेज माझ्यावर जी काय टाकण्यात आली ना, तर त्या लोकांना असं वाटतं की हा हे सगळं करतो, म्हणून मी स्पष्टीकरण दिलं. म्हणलं साहेब ह्याच्यामध्ये मी काय करू शकतो? असे अनेक बिचारे मला फोन करत असतात. आणि मग संध्याकाळचे तर मग काही काही ब्रँडेड असतात का? म्हणून मी त्यांना विनंती करतो, तुम्ही सामाजिक कामासाठी कधीही फोन करा, कुठे त्रास असेल, अडचण असेल तर शंभर टक्के कधीही फोन करा, मी शंभर टक्के तुमच्या मदतीला उतरीन. फक्त काही तुमची जी राष्ट्रीय अडचण असेल त्याचं मी काही करू शकत नाही, पण शंभर टक्के आपण आपल्या मदतीसाठी जे आपण बोलाल, पाच वर्ष आमदार आहे ना, आमदार हा तुमचा आहे, तुम्ही प्रत्येक आमदार आहात, या भावनेतूनच मी काम करणार. मी काय इथून काय घेऊन जाणार नाही. या मातीने मला भरपूर दिलं. मी अनेक वेळा माझ्या पहिल्या भाषणात किंवा जेव्हा प्रवेश केला होता तेव्हाही सांगितलं, या मातीने आमच्या राणे कुटुंबाला एवढं दिलं ना, आता मागण्यासारखं घेऊन जाऊन घेऊन जाणार तरी काय, असं घेऊन जाण्यासारखं काहीच नाही. तुम्ही मला एवढं दिलं, आता ती परतफेड मला या पाच वर्षात करायची आहे. तुम्ही हक्काने मागून घ्या, जे हक्काचं आहे तेवढं मागून घ्या, दुसऱ्याचं हक्काचं मागू नका, मग परत क्लेश होणार आणि मग संध्याकाळचे फोन येणार. त्याच्यापेक्षा आणि महिलांना तसा चॉईस नाही आहे संध्याकाळचा, म्हणजे त्या बिचाऱ्या काय करणार, ते बिचाऱ्या काहीच बोलत नाहीत. पण तुमचं जे आहे ते तुमच्या हक्काचंच घ्या. आज एवढ्या मोठ्या कुटुंबात आपण एकत्र आलेलो आहोत. मला माहिती आहे कधी काय पदासाठी, कधी कुठल्या गावासाठी, कधी काहीतरी लोक मागतील, बोलतील, तर ते कधी आमच्यापर्यंत घेऊन या, शंभर टक्के आपण ते सगळं पूर्ण करणार. काही शिल्लक राहील असं या पाच वर्षात काही ठेवणार नाही. दिवस रात्र तुमच्यासाठी मेहनत करणार. आपण ही दिवस रात्र पक्षासाठी मेहनत करावी. पक्षाचे जसे जसे कार्यक्रम येतील तसे जसे तुमच्यासमोर ते ठेवण्यात येतील, आपण ते राबवावे.
आपण याच्या अगोदर ज्या पक्षात होतो ते आपण कसे राबवायचो, सकाळी आठ पासून संध्याकाळी आठ, तसंच आहे. तर तुम्हाला तसे कार्यक्रम सन्माननीय दत्ता सामंत साहेब आणि आमचे सगळे नेते हे आपल्याला ते सगळे कार्यक्रम समोर ठेवतील. आपण पक्ष वाढण्यासाठी प्रत्येक बूथवर आपला कार्यकर्ता त्याच्यावर अन्याय होतो कामा नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया. आपण सगळे आज आलात त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि माझ्याबरोबरचे सगळे सहकारी माझ्यावर विश्वास ठेवून आले, शिवसेना या पक्षावर, सन्माननीय शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आले. माझ्याकडे आज तुमचे आभार मानायला शब्द नाहीत, खरं सांगतो. मला वाटलंही नव्हतं सामंत साहेब की कधी आयुष्यामध्ये असा दिवस पण येईल की हे सगळं मला बोलावं लागेल. पण माझ्या जीवाभावाची सगळी जी मंडळी आहेत ना, मी आज नावं नाही, अनेक आहेत माझ्या समोर आहेत, या व्यासपीठावर आहेत, त्यांच्यासाठी मी काय केलं मला माहीत नाही, मी काय करू शकतो ही मला माहीत नाही. बिचारे काय मागत सुद्धा नाही, कुठेतरी लांब उभे असतात, बघितल्यावर फक्त हात दाखवतात. मलाही कळत नाही मी त्यांच्यासाठी काय केलं किंवा काय करू शकतो. पण अशी देवासारखी माणसं मला भेटलीत. नाही तर हे साहेब चित्र कोणाला मिळतं? फक्त दोन दिवसामध्ये आपल्याला फक्त फोन केले, काही लोकांच्या भेटीगाठी झाल्या आणि हा हॉल भरला, असं चित्र महाराष्ट्रामध्ये इतर कुठे होत असेल मला माहीत नाही. म्हणून मी सगळ्यांचे जे आले त्यांचे सगळ्यांचे आणि खास करून सामंत साहेब आपले, आपणही देवासारखे मला भेटलात. नाही तर हे सग-, सगळं जे काय आहे हे तुमच्याशिवाय शक्य नव्हतं. सामंत साहेब आले, सगळ्या बाजूनी चारी बाजूनी त्यांनी सराव केला आणि अनेकांचे सराव बिघडवले. आणि म्हणून त्या तुमच्या त्या येण्याने ज्या गोष्टी बदलल्या, खऱ्या अर्थाने साहेब ही जी मागची निवडणूक झाली ही पन्नास टक्के, मी मागेही बोललो, पन्नास टक्के ही तुम्ही जिंकवली आणि पन्नास टक्के राणे साहेबांनी आणि सगळ्यांनी जी काय मेहनत आपण सगळ्यांनी केली या यामुळे ही निवडणूक शक्य झाली. आणि म्हणून माझ्यावर जबाबदारी जास्त आहे की आपण हे सगळं हे सगळं उभं केलं. आंग्रे साहेब आपण सुद्धा रात्री बेरात्री एक पद सोडलं माझ्यासाठी, रात्रभर शेवटच्या चार पाच दिवस तर आपण जे काय केलं हे मी उभ्या आयुष्यात कधीही विसरणार नाही. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आपण सगळे आपापल्या परीने आपण खूप मेहनत केली, मला आमदार केलात. आता या आमदार या नात्याने आपण जी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे ना, ते म्हणून मी बोललो माझ्यावर हे सगळी जी जबाबदारी आहे हे मला आता पूर्ण करण्यासाठी मला जी पाच वर्ष मिळाली मला भरपूर काम करायचं आहे, म्हणून मला कसल्याही विरोधकांवर किंवा इतर कुठल्याही गोष्टींमध्ये न जाता मला काम करू द्या. मी पक्ष वाढवणार, मी माझा मतदारसंघ जो शब्द दिलाय आणि आमचा बाजूचा मतदारसंघ सुद्धा, नाहीतर तो गपचूप कार्यक्रम माझाच करायचा. काय संजू परब साहेब, त्याचे सगळे गपचूप आणि चिडीचूपचे कार्यक्रम मलाच माहिती आहेत, बाकी जिल्ह्यात कोणालाच माहिती नाही.
आणि म्हणून काही सावंतवाडीकरांचा पण प्रभाव माझ्यावर आहे. या गोष्टीसाठी मी संजू परब तुमचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो. मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये सामंत साहेब आपण निर्णय घेतल्यानंतर पहिला जो आवाज जिल्ह्यातून आला की मी तुमच्याबरोबर येणार, त्याच्यामध्ये एक संजू परब होता आणि त्यांचे सगळे सहकारी होते. मी मनापासून संजू परब आपले आभार व्यक्त करतो. आणि आपण सगळे शिंदे साहेब, बबन शिंदे, बबन शिंदे आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आज आपण एक चांगला उत्तम कार्यक्रम इकडे पार पाडलात. आपण सगळे आलात, जेवून जा, नाही तर म्हणाल की आमदारांनी बोलवलं आणि जेवणही घातलं नाही, असंही काय होऊ देऊ नका. आहे ना रे बाबा, काय आज वार कुठे? सोमवार. चला नंतर कधी रविवार बघूया. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.